जहाल माओवादी प्रशांत कांबळे उर्फ लॅपटॉप एटीएसच्या अटकेत असल्याची माहिती मिळते. 2010 पासून प्रशांत कांबळे पुण्यातून बेपत्ता होता. कबीर कला मंचच्या सहाय्यातून माओवाद्यांच्या संपर्कात आल्याची माहिती मिळाली. प्रशांत कांबळे आणि संतोष शेलार हे Gadchiroli च्या जंगलामध्ये होते. चकमकीमध्ये ठार झालेला माओवादी नेता मिलिंद तेलतुंबडे सोबत ते काम करत होते आणि संतोष शेलार याला यापूर्वी 2024 साली अटकही झालेली होती. प्रशांत कांबळे याला 7 दिवसांची सध्या पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सध्या ठाणे पोलिसांच्या तो ताब्यात असल्याची माहिती मिळते आहे. महत्त्वाचे अपडेट सध्या आपण ही बघू शकतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, खरं तर एटीएसची ही महत्त्वाची आणि मोठी कारवाई म्हणावी लागेल.
नक्कीच गौरी, कारण हा जो माओवादी प्रशांत कांबळे होता हा पुण्यातल्या ताडीवाला रोडमध्ये राहत होता. 2010ला तो घरातून बेपत्ता झालेला होता आणि 2011ला जी आहे ती त्यांच्या घरच्याने मिसिंगची कंप्लेंट दिलेली होती. त्यानंतर ATSने ठाण्यातून अँजेलिना नावाची एक माओवादी आहे तिला अटक केली आणि त्याचे संबंध जे आहेत ते पुण्यातल्या प्रशांत कांबळे यांच्याशी असल्याचं समोर आलेलं होतं. त्यानंतर प्रशांत कांबळे जो आहे तो गायब झालेला होता आणि तो जंगलामध्ये माओवादी बनलेला होता. लॅपटॉप या नावानं तो या सगळ्या माओवाद्यामध्ये प्रसिद्ध होता, कारण तो संगणक दुरुस्तीचं काम करायचा आणि त्यानंतर तो माओवादी झाला. एल्गार परिषदेच्या जी पुण्यात झाली त्यामध्ये अनेक माओवाद्यांना अटक केलेली होती आणि कबीर कला मंचच्या नेत्या कलाकारांना सुद्धा अटक करण्यात आलेली होती. त्याचाच संबंध जोडून आता पुण्यातून ATSने या कांबळेला अटक केलेली आहे आणि ठाणे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्या ठिकाणी 7 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. जंगलामध्ये त्याचे काय संबंध होते, माओवादी चळवळीमध्ये काय संबंध होते, या सगळ्याचा तपास जो आहे तो आता पोलिसांकडून करण्यात येतोय. गौरी,
नक्कीच बालाजी, महत्त्वाची ही कारवाई म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.